नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी खुश खबर, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. मी मराठी ह्या युट्यूब चॅनलवर संपूर्ण लाडक्या बहिणींचे स्वागत आहे. महाराष्ट्रातील महिलांसाठी आनंदाची बातमी, लाडकी बहीण योजनेअंतर्गत तीन हजार रुपये खात्यात जमा, लगेच तपासा. ह्याविषयी सविस्तर अपडेट आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी सुरू केलेली लाडकी बहीण योजना ही खूप उपयोगी योजना आहे. ही योजना दोन हजार चोवीस मध्ये सुरू झाली होती. या योजनेत ज्यांना गरज आहे अशा महिलांना दरमहा पंधराशे रुपये सरकारकडून त्यांच्या बँक खात्यात दिले जातात. त्यामुळे महिलांना घर खर्चासाठी थोडी मदत होते आणि त्या थोड्या प्रमाणात स्वावलंबी होतात. आता रक्षाबंधन जवळ येत आहे, ह्या सणानिमित्त एक चांगली बातमी आहे. काही लाडक्या बहिणींच्या खात्यात आजपासून तीन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे रक्षाबंधनासारख्या खास सणासाठी महिलांना खर्चासाठी मदत होईल. या योजनेत सहभागी होण्यासाठी काही अटी आहेत. महिला एकवीस ते साठ वयोगटातील असाव्यात. कुटुंब कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा कमी असावेत. घरात कुणीही सरकारी नोकरीत नसावे. अर्ज करण्यासाठी कोणतेही पैसे लागत नाही. हे अर्ज तुम्ही मोबाईल ॲप, ऑनलाईन पोर्टल किंवा जवळच्या सेतू केंद्रामध्ये जाऊन करू शकता. सध्या सरकार सरकारने पात्रता तपासणी थांबवली आहे, त्यामुळे अनेक महिलांना थेट पैसे मिळतील. त्यामुळे ह्या योजनेचा फायदा अधिक महिलांपर्यंत पोहोचेल. गेल्या वर्षी ही दिवाळी आणि संक्रांतीच्या वेळी डबल हप्ता दिला गेला होता, त्यामुळे यंदाही महिलांमध्ये आनंदाचे आनंदाचे वातावरण आहे. सरकार ह्यापुढे आणखी एक मोठा निर्णय घेऊ शकते. लवकरच हा हप्ता पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये करण्याचा विचार सुरू आहे. त्याचबरोबर महिलांना छोटा व्यवसाय सुरू करता यावा म्हणून स्वयंसहायता गटांनाही मदत दिली जात आहे. रक्षाबंधन हा भाऊ बहिणीचा प्रेमाचा सण आहे. यंदाही सरकारकडून मिळणारा तीन हजार रुपयाचा डबल हप्ता म्हणजे लाडक्या बहिणींसाठी एक गोड भे भेटच ठरणार आहे. जर तुम्ही ह्या योजनेसाठी पात्र असेल तर तुमचे बँक खाते तपासा आणि अधिक माहितीसाठी लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. लाडकी बहीण महाराष्ट्र गव्हर्नमेंट इन ही योजना खरं म्हणजेच खरंच अनेक महिलांसाठी एक आशीर्वादच आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील महिलांसाठी एक खूप छान बातमी आहे. मुख्यमंत्री लाडक्या बहिणींच्या खात्यात आजपासून पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि काही लाडक्या बहिणींच्या खात्यात अजूनही पैसे जमा झाले नाहीत, त्यांचे आज उद्या परवा होऊन जातील. रक्षाबंधनाच्या सणानिमित्त महिलांना खास गिफ्ट म्हणून दिले जातील. सरकारने हे जाहीर केलं आहे की महिला आणि बालविकास विभाग ही संपूर्ण प्रक्रिया पाहणार आहे. हजारो महिलांना याचा फायदा होणार आहे. ह्या योजनेसाठी सरकारने खूप मोठा निधी दिला आहे. तब्बल दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये दिले असून हे अजून चारशे दहा कोटी रुपये सामाजिक आणि न्याय विभागाकडून जोडले आहेत. म्हणजेच एकूण तीन हजार तीनशे चौऱ्याण्णव कोटी रुपये खर्च केले जात आहे, जेणेकरून राज्यातील खूप साऱ्या महिलांना मदत मिळू शकेल. सरकारने ही योजना अतिशय महत्त्वाची मानली आहे आणि पैशाच्या बाबतीत कोणतीही कमतरता होऊ नये यासाठी खबरदारी घेतली आहे. राज्यातील लाखो महिलांनी या योजनेसाठी अर्ज केला आहे. आता त्या अर्जाची तपासणी सुरू आहे. फक्त ज्या महिलांचे सर्व कागदपत्र आणि माहिती योग्य असल्यास सिद्ध होईल त्यांनाच हप्ता मिळणार आहे. त्यामुळे यामुळे योजना पारदर्शक राहील आणि कोणत्याही चुकीच्या व्यक्तीला पैसे मिळणार नाहीत. सरकारी अधिकारी प्रत्येक अर्ज नीट पाहत आहे. ज्या महिलांचे अर्ज अजूनही तपासले गेले नाही त्यांना घाबरायचे कारण नाही. सरकारने सांगितले आहे की तपासणी झाल्यानंतर त्या महिलांना नाही पुढे सर्व हप्ते एकत्र दिले जातील. म्हणजेच कुणी ह्या योजनेपासून वंचित राहणार नाही. हे ऐकून प्रतीक्षेत असलेल्या महिलांना दिलासा मिळणार आहे. रक्षाबंधन ह्या सणाच्या दिवशी हा दिवशी हा हप्ता काही महिलांना मिळू शकतो आणि काही महिलांना आजपासूनच मिळण्यास सुरू झालेले आहे. ज्या महिलांना हप्ता मिळण्यास सुरू झालेला आहे त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. ही योजना केवळ पैसे देण्यासाठी नाही तर महिलांना सक्षम करण्यासाठी राबवली जाते. ह्या पैशामुळे महिलांच्या स्वतःच्या गरजा भागवता येतील, काही छोट्या गोष्टीही खरेदा खरेदी करता येतील आणि घरातील निर्णयामध्ये ते आपली भूमिका बजावू शकतील. ही योजना शहरातील आणि गावातील दोन्ही भागातील महिलांसाठी उपयुक्त आहे. सरकार सरकारने सांगितलं आहे की ही योजना फक्त एक महिन्यासाठी नाही तर पुढेही नियमितपणे चालू राहील. प्रत्येक महिन्यात महिन्याला महिलांना पैसे मिळत राहतील. ह्या कामासाठी सरकारी यंत्रणा तयार आहे. बँक खात्यात थेट पैसे जमा होतील, त्यामुळे कोणत्याही अडचणी किंवा भ्रष्टाचार टाळता येईल. सरकार ह्या योजनेतून समाजातल्या गरजू आणि गरीब महिलांना मदत करत आहे. त्यांना चांगलं आयुष्य मिळावं हा सरकारचा हेतू आहे. प्रत्येक टप्प्यावर नीट तपासणी केली जाते, त्यामुळे ही योजना नीट पार पडते. त्यामुळे लोकांचा सरकारवर विश्वास वाढतो. अशाच नवनवीन अपडेट घेण्यासाठी मी मराठी ह्या चॅनलला नक्कीच भेट द्या. धन्यवाद.